महापालिकेने वड्डी ग्रामपंचायतीचे 1 कोटी 64 लाख रुपये कर तातडीनं न दिल्यास कचरा महापालिकेत टाकण्याचा अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी दिला इशारा. वड्डी ग्रामपंचायतीच्या हद्दीत बेडग रोड इथं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा घनकचरा व्यवस्थापनासह कत्तलखाना, जैविक कचरा भस्मीकरण, ड्रेनेज असे 5 प्रकल्प सुरू आहेत. या प्रकल्पाचा 1 कोटी 64 लाख रुपये कर महापालिकेने थकवल्याने वड्डी ग्रामपंचायत गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली उपसरपंच सदस्यांनी महापालिका कचरा डेपो इथं बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. वारंवार पत्रव्यवहार करूनही महापालिका प्रशासन दुर्लक्ष करत आहे. याची दखल घेत नागरिकांच्या आरोग्याबाबत बेफिकीर असलेल्या व करबुडवेगिरी करणाऱ्या महापालिका प्रशासनाने 2 दिवसात ग्रामपंचायतीचा थकीत कर न दिल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल. याचाच एक भाग म्हणून महापालिकेच्या कार्यालयात कचरा टाकण्यात येईल, असा इशारा अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांनी दिलाय. या आंदोलनास बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे, चंद्रकांत खोबरे, नंदकुमार येसुमाळी, अभिजित मगदूम, युवराज नाईक, मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य कपिल कबाडगे, जावेद मुल्ला, अजिंक्य गायकवाड, बसवराज देवरमणी यांनी आंदोलकांची भेट घेऊन पाठिंबा दर्शवत निर्णय न झाल्यास दबडे यांच्या आंदोलनात आमचाही पाठिंबा असणार असल्याचं सांगितलंय. politics news Marathi प्रतिनिधी कौसेन मुल्ला.